नमस्ते मित्रांनो, आज प्रथमच मी ब्लॉगच्या निमित्ताने तुमच्यासमोर येत आहे. तर हे आहे माझं गाव बारामती तालुक्यातील मुरुम, नीरा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले. अक्षय तृतीयेच्या सात दिवस आधी माता जोगेश्वरी आणि श्री काळभैरवनाथ यांचा विवाह गोरस मुहूर्तावर दरवर्षी सालाबादप्रमाणे होतो आणि मग खरी लगबग सुरू होते ती यात्रेची. अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी सुरू होणाऱ्या यात्रेच्या पूर्वी सात दिवस अगोदर गावातील सर्व ग्रामस्थ आणि मजूर वर्ग पारावरती येऊन गावच्या यात्रेची वर्गणी जमा करतात. जुन्या पिढीने चालू केलेली परंपरा आजही जशीच्या तशी चालू आहे आणि ती अविरतपणे चालू राहील याचीच देखभाल हे नवीन आणि जुने गावकरी करतात. वर्षभर गावाला बेलफूल देऊन गावाची सेवा करणाऱ्या शिंदे कुटुंबियांकडे पालखी असते. खालच्या आळी आणि वरच्या आळीमधील जगताप कुटुंबियांना पाटीलकीचा मान असल्यामुळे त्यांच्या पूजेनंतर पालखी उचलून मंदिरामध्ये आणली जाते. पालखी मंदिरात आणल्यानंतर माता जोगेश्वरी व काळभैरवनाथ यांची महाआरती होते आणि मग सुरुवात होते ती छबिन्याला. गावच्या प्रथेनुसार तोडकर कुटुंबीयही या पालखीचे मानकरी आहेत. पालखीसमवेत गुलाल व खोबरे उधळण्याचा मान या कुटुंबियास परंपरेनुसार आलेला आहे. काही क्षणांमध्येच संपूर्ण गाव मंदिराच्या अवतीभोवती जमा होईल आणि छबिन्याला सुरुवात होईल. ज्योतिबाच्या सासनकाठीप्रमाणेच काळभैरवनाथाच्या काठीचा मान गावातील भंडलकर आणि थोरात कुटुंबियांना आलेला आहे. यात्रेदरम्यान विद्युत रोषणाई आणि आकर्षक सजावट पाहून मंदिर खूपच सुंदर वाटू लागते. वर्षभर देवाला तेल देण्याची जबाबदारी राऊत कुटुंबियांकडे तर मंगलवाद्य वाजवण्याची जबाबदारी धुमाळ कुटुंबियांकडे आहे. भंडलकर कुटुंबीय दरवर्षी देवाच्या लग्नाचा मांडव स्वतःच्या हाताने इथे उभारतात. खरी छबिन्याची सुरुवात होऊन पारंपरिक ढोल लेझिमचा डाव आता सुरू झालेला आहे. पालखीला रस्ता दाखवण्याचं काम मशाल घेऊन परंपरेप्रमाणे भगत परिवार करत आलेला आहे. बोकील परिवार गावचे पौरोहित्य आणि गुरव परिवार देवाची पूजा इमानी इतबारे करतात. हे आमचं मल्लिकार्जुन महादेवाचं मंदिर. साधारण अकरा साडे अकराच्या दरम्यान संपूर्ण गाव प्रदक्षिणा होऊन छबिन्याचा कार्यक्रम संपतो आणि खरी प्रतीक्षा होते ते दुसऱ्या दिवशी असणाऱ्या संगीतबारीची.
तीन वेगवेगळ्या भागातून पहाटेच गावामध्ये आलेले कलाकार अगदी पहाटेच देवासमोर आपली कला सादर करतात आणि पुन्हा साडेनऊ दहाच्या दरम्यान सुरू होणाऱ्या कार्यक्रमासाठी सज्ज होण्यासाठी निघून जातात. या कलाकारांच्या जेवणाची, नाश्त्याची सोय याची जबाबदारी इनामदार कुटुंबियांनी घेतलेली आहे. गावातील इतर समाजही इमाने इतबारे देवाची आणि गावाची सेवा करतात, त्यामुळे सार्वभौम टिकून आहे. कदाचित ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु या कार्यक्रमामध्ये जात असताना तुम्ही पायामध्ये चप्पल घालून जायचं नाही, कोणत्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही. कला आवडल्यास फक्त टाळ्या वाजवायच्या. शिट्टी वाजवणे, पैसे फेकणे, फेटा उडवणे, टोपी उडवणे या सगळ्या गोष्टी आमच्या गावामध्ये चालत नाही. आणि हे आजच नाही तर गेले दीडशे दोनशे वर्षापासून ही परंपरा अखंडितपणे चालू आहे. नियम मोडणाऱ्यांना मांडवातून बाहेर काढून हाकलून दिले जाते. अगदी शेवट या कार्यक्रमाची समाप्ती ऐ मेरे वतन के लोगो या गाण्याने होते. साडेपाच सहाच्या दरम्यान महाराष्ट्राची परंपरा असलेल्या कुस्तीला वाव देण्यासाठी आमच्या गावामध्येही स्थानिक पैलवानांच्या किंवा परगावावरून आलेल्या पैलवानांच्या कुस्त्यांचं नियोजन हे गावकरी करत असतात. स्वतःच्या घरचं काम सोडून हे गावातील गावकरी गावच्या यात्रेसाठी सतत आठ दिवस झटत असतात. कुस्त्या संपल्यानंतर जोगेश्वरी आणि काळभैरवनाथ यांच्यावरती गुलालाची उधळण करून यात्रा संपली असं घोषित होतं. साधारण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी देवाचा पाकळणीचा अभिषेक होऊन सर्व बलुतेदारांचे मान दिले जातात.
जगताप, भंडलकर, सोनवणे, कदम, चव्हाण, शिंदे, धुमाळ, राऊत, उगले, निंबाळकर, भापकर, कदम, भगत, भोई, शिंगटे, फरांदे, इनामदार, ननावरे, माहूरकर, घाडगे, घारे, बोकील, गुरव, तुळसे, बर्डे, खोमणे, आत्तार, थोरात, वाडकर, बुरसे, कुंभार, कठावकर, दीक्षित, चमरे, भिसे, बुनगे, जाधव, शेख हे सर्वच कुटुंबीय यात्रेसाठी अहोरात्र झटत असतात. मित्रांनो, कसं वाटलं माझं गाव आणि माझ्या गावची यात्रा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.